नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर खूप महत्वाचा आहे, पण त्यावर मोकळेपणाने बोलणं अनेकदा खूप अवघड जातं. आपण दीर्घकालीन नात्यांमधील इच्छा किंवा डिझायर ह्या संकल्पनेकडे एका नव्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. चला तर ह्या विश्लेषणाची सुरुवातच एका मोठ्या विरोधाभासाने करूया. आजच्या काळात लैंगिकतेबद्दल इतकं मोकळेपण असूनही आकडेवारी हेच सांगते की लोक पूर्वीपेक्षा कमी सेक्स करत आहेत. पण असं का होतंय?
अनेकदा असा गैरसमज होतो की नात्यात इच्छा कमी झाली म्हणजे प्रेम कमी झालं. पण तज्ज्ञांच्या मते खरी समस्या ही नाही आहे. अनेक जोडपी ज्यांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यांच्यात भावनिक जवळीकही आहे, तरीही त्यांना इच्छेच्या बाबतीत संघर्ष करावा लागतो. याचाच अर्थ समस्या प्रेमाची नाही, तर इच्छा म्हणजे नक्की काय याबद्दलच्या आपल्या कल्पनांची आहे.
मग जर आपल्या कल्पना चुकीच्या असतील तर त्या नक्की कोणत्या आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आपल्या पहिल्या भागात जाऊया आणि इच्छेबद्दलचे काही मोठे गैरसमज दूर करूया. आणि हाच विचार या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा आहे. आपल्याला लैंगिक इच्छेबद्दल अनेक गोष्टी शिकवल्या किंवा सांगितल्या गेल्या आहेत, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी या अर्धवट किंवा पूर्णपणे चुकीच्या आहेत आणि याचमुळे सगळा गोंधळ निर्माण होतो. हे आहेत काही सामान्य गैरसमज. म्हणजे आपल्याला वाटतं की जर नात्यात भावनिक जवळीक असेल तर लैंगिक इच्छा आपोआप निर्माण होईल, किंवा असंही वाटतं की लग्नानंतर उत्कटता कमी होऊन फक्त एक पार्टनरशिप शिल्लक राहते आणि हे अगदी स्वाभाविक आहे. पण तज्ज्ञ या सगळ्या कल्पनांनाच आव्हान देतात.
बघा, इच्छेकडे पाहण्याचे दोन अगदी वेगळे दृष्टिकोन आहेत. एकीकडे आहे परफॉर्मन्स मॉडेल, जे पूर्णपणे आकडेवारीवर लक्ष केंद्रित करतं. किती वेळा, किती वेळ टिकला. या मॉडेलमुळे सेक्स हे एका कामासारखं वाटू लागतं. आणि दुसरीकडे आहे मीनिंग मॉडेल, जे अनुभवावर लक्ष देतं. इथे नूतनीकरण, खेळकरपणा आणि रहस्य महत्वाचं ठरतं. इथे सेक्स करणं हे ध्येय नाही, तर त्या अनुभवाच्या अवकाशात प्रवेश करणं हे महत्वाचं आहे.
चला आता या विश्लेषणातील कदाचित सर्वात महत्त्वाच्या संकल्पनेकडे येऊया. ही एकच गोष्ट समजून घेतल्याने अनेक जोडप्यांच्या समस्या सुटू शकतात आणि ती संकल्पना म्हणजे इच्छेचे दोन प्रकार.
तुम्हाला माहितीये, जोडपी सेक्स थेरपिस्टकडे जाण्याचं नंबर एक कारण म्हणजे त्यांच्या इच्छेतील तफावत. म्हणजे एका पार्टनरला दुसऱ्या पार्टनरपेक्षा जास्त सेक्स करण्याची इच्छा असणं. आणि हा एक मोठा गैरसमज आहे की नेहमी पुरुषांनाच जास्त इच्छा असते.
तर इच्छेचे हे दोन प्रकार आहेत. पहिली स्पॉन्टेनियस किंवा उत्स्फूर्त इच्छा. ही विजेच्या कडकडाटासारखी असते, जी अचानक कुठूनही येते, एखाद्या विचाराने किंवा काहीतरी पाहून, जसं की धमाका, मला सेक्स हवाय. या उलट दुसरी आहे रिस्पॉन्सिव्ह किंवा प्रतिसाद देणारी इच्छा. ही हळूवार पेटणाऱ्या आगीसारखी आहे. ती आनंदाच्या अपेक्षेने सुरू होत नाही, तर प्रत्यक्ष आनंद मिळाल्यावर त्याला प्रतिसाद म्हणून निर्माण होते. ती स्पर्शाने किंवा योग्य वातावरणाने सुरू होते आणि मग मनात विचार येतो, अरे हो, मला हे आवडते.
आणि हे उदाहरण प्रतिसाद देणाऱ्या इच्छेचं अगदी उत्तम वर्णन करतं. विचार करा, दिवसभराच्या कामानंतर थकवा आलेला असतो, सेक्स करण्याची अजिबात इच्छा नसते. पण जेव्हा तुम्ही तुमच्या पार्टनरच्या जवळ जाता, स्पर्श होतो, तेव्हा शरीर प्रतिसाद देतं आणि मग इच्छा जागृत होते. हे समजणं खूप महत्वाचं आहे की अनेक लोकांसाठी इच्छा अशीच काम करते. ती आधीपासून नसते, ती निर्माण होते. ठीक आहे, आता आपण इच्छेच्या यांत्रिकी भागाकडून थोडं पुढे जाऊन तिच्या मानसिक आणि भावनिक पैलूंकडे वळूया, कारण खरी इच्छा ही शरीरात नाही तर आपल्या मनात जन्म घेते. तज्ज्ञ याला इरॉटिक इंटेलिजन्स असं म्हणतात. ही एक क्षमता आहे, एक कौशल्य आहे जे आपण विकसित करू शकतो. हे फक्त शारीरिक क्रियेबद्दल नाही, तर आपल्या आतलं चैतन्य, जिवंतपणा आणि तो खेळकरपणा पुन्हा जागृत करण्याबद्दल आहे.
प्राण्यांमध्ये लैंगिकता ही एक नैसर्गिक प्रेरणा असते, पण माणसांमध्ये हे खूप वेगळं आहे. आपली लैंगिकता आपल्या कल्पनाशक्तीतून, आपल्या सर्जनशीलतेतून आणि अपेक्षेतून घडत असते. आपली कल्पनाशक्तीच हा इच्छेचा सर्वात मोठा आणि शक्तिशाली स्रोत आहे.
आता आपला मेंदू कसा काम करतो हे थोडं समजून घेऊया. जेव्हा आपण भीती, चिंता किंवा तणावात असतो, तेव्हा आपला मेंदू एका अशा अवस्थेत असतो जी कामुकतेच्या अवस्थेपासून न्यूरोलॉजिकली खूपच दूर असते. ह्या भावना इच्छेचा रस्ता अडवून ठेवतात. म्हणजे मनात जर चिंता असेल तर शरीरात इच्छा निर्माण होणं जवळजवळ अशक्य असतं. याच्या अगदी उलट, जेव्हा आपण उत्सुक असतो, काहीतरी नवीन शोधत असतो किंवा खेळकर मोडमध्ये असतो, तेव्हा आपला मेंदू एका अशा अवस्थेत असतो जी कामुकतेच्या अगदी जवळची असते. उत्सुकता, शोध आणि खेळकरपणा या भावना आपल्याला थेट इच्छेच्या दरवाजापर्यंत घेऊन जातात. म्हणूनच नात्यात नवं काहीतरी शोधणं, उत्सुकता टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं ठरतं.
चला, आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सर्वात व्यावहारिक भागाकडे वळूया. या सगळ्याबद्दल आपल्या पार्टनरशी बोलायचं कसं? कारण हे खरंच खूप कठीण असू शकतं.
हा एक असा प्रश्न आहे जो अनेकांना आपला वाटेल. अनेक लोकांना असं वाटतं की आपल्या पार्टनरसोबत सेक्स करणं जास्त सोपं आहे, पण त्याच विषयावर बोलणं मात्र खूपच अवघड आहे. आणि यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ही भीती. आपल्याला सतत वाटत राहतं की आपल्या बोलल्याने आपल्या पार्टनरला वाईट वाटेल, त्यांच्या भावना दुखावल्या जातील. आपल्याला वाटतं की जर आपण आपली इच्छा सांगितली तर तो त्यांच्यावर केलेला एक आरोप ठरेल.
तर एक सुरक्षित संवाद कसा सुरू करता येईल यासाठी ही एक चौकट आहे. पहिली पायरी, कौतुकाने सुरुवात करा. नात्यात काय चांगलं आहे ते सांगा. दुसरी पायरी, या संवादाला एक सुरक्षित संदर्भ द्या. म्हणजे हे स्पष्ट करा की ही टीका नाही, तर एकत्र मिळून काहीतरी चांगलं करण्याची ही एक संधी आहे.
तिसरी आणि सर्वात महत्त्वाची पायरी, मी पासून सुरू होणारी वाक्य वापरा. तू असं करतोस याऐवजी मला असं वाटतं अशा प्रकारे बोला. आणि चौथी पायरी, तुमचं ध्येय स्पष्ट करा की तुम्हाला दोघांना एकत्र मिळून तुमचं कामुक नातं अधिक घट्ट करायचं आहे.
आणि हे वाक्य या संपूर्ण चर्चेचं सार आहे. सेक्स हे केवळ एक कृत्य नाही, तर तो एक मानसिक आणि भावनिक अवकाश आहे. एक अशी जागा जिथे तुम्ही स्वतःशी आणि तुमच्या पार्टनरशी एका वेगळ्या, अधिक खोल स्तरावर जोडले जाता.
आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न विचार करायला लावणार आहे. जर सेक्स एक अवकाश असेल, तर त्या अवकाशात स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे कोणते पैलू व्यक्त करण्याची इच्छा आहे? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असेल आणि तेच उत्तर अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी नात्याचा मार्ग दाखवू शकतं.